नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही pik vima केला असेल आणि अजूनही पीक विमाचा क्लेम केला नसेल तर अवश्य करून घ्या, तरच तुम्हाला खरीप हंगाम 2024चा पीक विमा मिळणार आहे. तर आपल्या मोबाईलवरून कसा क्लेम करावा, सर्वप्रथम तुम्ही crop insurance हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यात क्रॉप लॉस या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही क्रॉप लॉस या बटनावर क्लिक करणार तर इथं क्रॉप इंटिमेशन असा ऑप्शन येईल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पॉलिसी करताना मोबाईल क्रमांक दिलेला आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. सदर OTP तुम्ही या जागी टाकून पुढे लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सदर OTP टाकाल तर त्यानंतर तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. तिथं तुम्हाला खरीप आणि रब्बी असे दोन ऑप्शन येतील. या ठिकाणी खरीप 2024 या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा, त्यानंतर तुमचं जे स्टेट आहे जिथून तुम्ही पीक विमा भरला आहे ते राज्य निवडून सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही कशा मार्फत पीक विमा भरलाय, बँक मार्फत किंवा CSC मार्फत, मी या ठिकाणी CSC मार्फत या बटनावर क्लिक करणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा जो पॉलिसी नंबर आहे तो पॉलिसी नंबर टाकायचा आहे. पॉलिसी नंबर टाकल्याच्या नंतर लगेचच तुमची सर्व डिटेल्स या ठिकाणी दिसते. आणि तुम्ही आता इथं कशामुळे तुमचं नुकसान झाले आहे यामध्ये मी एक्झिस्ट रेनफॉल म्हणजे जास्त पाऊस या कारण देईल आणि इथे जी दिनांक आहे ती मी 22 सप्टेंबरची देत आहे. तुम्ही 24 तासाच्या आतलीच दिनांक द्यायची. तुमचं पीक स्टँडिंग म्हणजे उभं होतं, कापलेलं होतं किंवा कट करण्यावरती आलेलं होतं. या ठिकाणी मी स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं पीक या बटनावर क्लिक करणार आहे. त्यानंतर तुमचं पिकाचं किती नुकसान झालं आहे, जर तुमचं पिकाचं जास्त नुकसान झालं असेल तर 90%, 70%, 80% त्याप्रमाणे तुम्ही माहिती भरायचं आहे आणि खाल रिमार्क द्यायचं आहे टोटल लॉस. जसंही तुम्ही टोटल लॉस रिमार्क दिल्यानंतर खाली तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही तुमचं पिकाचं फोटो काढायचा आहे. ते फोटो काढल्यानंतर तुम्हाला सदर जो तुमचं पिकाचे ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे तेथील फोटो काढल्यानंतर तुम्ही त्याच्यावर अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. सदर माहिती भरत असताना तुमचं ज्या ठिकाणी खरोखर पिकाचं नुकसान झालं असेल अशाच ठिकाणचा फोटो तुम्ही अपलोड करावयाचा आहे, जेणेकरून तुम्हाला पीक विमापासून वंचित राहता येणार नाही. खाली लगेच तुम्हाला जवळजवळ 10 सेकंद पर्यंतचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर कशा प्रकारे तुमचा पिकाचं जे लॉस नुकसान झाले आहे ते त्या सदर व्हिडिओ मार्फत दिसायला हवं. आणि सदर सर्व माहिती झाल्याच्या नंतर परत तुम्ही अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर परत फॉर्मल्स डिटेल्स दिसायला लागते आणि त्यानंतर फायनल सबमिट केल्यावरती तुम्हाला डॉकेट ID भेटतो. सदर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यावा व तुमच्या इथे 7 दिवसाच्या आत पीक विमा सर्वेअर येतील. धन्यवाद.